महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब काल नऊ वाजता आपल्या टी व्हीच्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचा अपघाताची निधनाची बातमी सर्व पूर्ण महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्रभर गेली. खरं तर पहिल्यांदा या गोष्टीवरती विश्वासच बसत नव्हता, परंतु की आपण जर रोज मोबाईलला बघितलं किंवा टी व्हीवरती बघितलं की आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहत आहेत ते अजितदादा पवार साहेब सकाळी टी व्ही चालू केल्यानंतर किंवा मोबाईल बघितल्यानंतर, कारण दादांचा कामाचा झपाटा असा होता की सकाळी सहा वाजता उठायचं आणि कामाला सुरुवात करायची, असं आपलं हे नेतृत्व आपल्यातून आज गेलं आहे. त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि संपूर्ण जगभर जो पोरका झालेला आपल्या राजकारणाच्या दृष्टीतून पाहायला मिळत आहे. आणि आपण काल जो अपघात बघितला त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे दादांची कामाची जी पद्धत होती, कारण त्या मारणावर सुद्धा ज्यावेळेस अपघात झाला आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, मृत्यू झाल्यानंतर बघितलं तर त्या मारणावर सुद्धा कागदच पडली होती. कारण पर कारण असं आहे की दादांनी आयुष्यभर जनतेची कामं केली आणि जाता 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 सुद्धा दादा दादांचा ज्यावेळेस अपघात झाला त्या मारणावरती आपल्याला सर्वांना पुरावा दाखवत आहे की त्या ठिकाणी दादा काम करता करता सुद्धा जनतेची काम करता करताच गेले आहे. असं एक हरवणारी नेतृत्व आज आपल्याला महाराष्ट्रातून गेलं आहे. त्याच्यामुळे आपला संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी राजकारणाच्या माध्यमातून पोरका झाला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या पुणे जिल्ह्याला डेव्हलपमेंटमध्ये ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर आणण्याचं काम ज्यांनी केलं असे आपले अजितदादा आज आपल्यातून या ठिकाणी गेले आहेत. आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं संपूर्ण समस्त ग्रामस्थ मंगरुळ यांच्या वतीनं या ठिकाणी दादांना श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.